भोसल्यांचा काबिला कधीच कदाचिल असणार नाही हे सिद्ध करायला माँसाहेब तयार झाल्या. राजांच्यासाठी असंख्य चिंतांची मरणे त्या जगल्या होत्या. आता एक जागते मरण मरायला त्या तयार झाल्या. एकाएकी गडाच्या पाली दरवाजावरची नौबत दुडदुडली. पाठोपाठ वर्दी आली. सरनौबत नेताजीराव पालकर सिद्दी हिलालसह गड चढून येत आहेत. बाराबंदीवरून कंगनीदार पगडीवरून पाणथेंब ओघळणारे नेताजी मुजरा करीत जिजाऊंच्या सामने पेश झाले. त्यांची गर्दन वर उठत नव्हती. या सरलष्कर राजांच्या भोवतीचा वेढा फोडण्यासाठी आम्ही खाशागड उतरणार आहोत. संगती कुमकेला आमचे शंभूबाळ घेणार आहोत. त्यापूर्वी तुमचीच वाट आम्ही बघतो आहोत. तेवढं कमरेचं हत्यार उतरून आमच्या हाती द्या. मराठ्यांच्या सरलष्करांच्या हातातील हत्यारांचं हत्तीचं बळ असतं असं आम्ही ऐकून आहोत. आमचे शिवबाराजे सोडवायला आम्हास ते उपयोगी पडेल. कटभरल्या अवस्थेत जिजाबाईंनी नेताजींना लागेलसे बोलल्या. भिजल्या अंगाचे, भरल्या डोळ्यांचे नेताजी त्यांनी थरथरले. घोगऱ्या सादात म्हणाले, माँसाहेब, गडलोट करा पण असं तोडू नका. हत्यार तुमच्या हाती द्याया आम्ही काय मेल्या माऊलीचं दूध नाही प्यालो. वेढा पडला म्हणून इमान नाही पडत. राजं सोडवू मगच पायधूळ घ्यायला येऊ. येतो आम्ही. जिजाऊंना आणि बाळराजांना मुजरा करून नेताजी वळले. त्यांना पाठमोरे बघताना आपण फारच तोडून बोललो हे जाणवून जिजाऊ नेहमीच्या आऊबोलीत म्हणाल्या, सरलष्कर दमछाकीचा मुक्काम 2 दिवस घेऊन तवाने व्हा. मग जे करणं असेल ते करा. जे करणं शक्य होते ते सारे नेताजींनी कडव्या इमानानं केले. सिद्दी हिलाल संगती घेऊन ते पडत्या पावसात वेढ्याचा उपराळा करावा म्हणून पन्हाळगडाच्या पायथ्याला जाऊन भिडले. पण सावध हबशांनी उपराळ्याचा छापा मोडून काढला. सिद्दी हिलाल कैद झाला. नेताजी पन्हाळ्याच्या पायथ्यापासून माघारा फिरले. पाऊस पडतच होता. मावळी मने भिजत होती. मराठी मुलूख भिजत होता. उदंड दलदल दाटत होती. आता जिजाऊंचा, राजांचा, राज्याचा आणि शंभूबाळांचा साऱ्यांचा भार फक्त जगदंबेवर होता. ती जगाची अंबा. संकटांना थांब म्हणण्याचे सामर्थ्य फक्त तिच्यातच होते. माणसे तिच्या हातातले नुसते पोत होते. जिजाबाई राजगडावरून एकच करू शकत होत्या, शास्ताखान सिद्दी जौहरला मिळणार नाही यावर नजर ठेवण्याचे काम. त्यासाठी त्यांनी चाकणचे जुने जाणते किल्लेदार फिरंगोजी नरसाळा यांना बलावू धाडले. फिरंगोजी राजगडावर आले. माँसाहेब त्यांना निकराच्या धीराने बोलल्या, फिरंगोजी बाबा, आमच्या तर इंगळास बोळंबे लागले. कोणती खबर येईल आणि कानात तापल्या शिसाचा रस ओतून जाईल सांगता येत नाही. तुम्ही जुने कदीम किल्लेदार. चाकणला राहून तुम्ही शास्ताखानास आपल्या अंगावर घ्या. तसं झालं तर त्याचा मोहरा राजगडाकडं पन्हाळगडाकडं वळणार नाही. बोला.
तुम्हास काय वाटतं? मासाब लई सल्पी कामदारी नेमून दिलीसा. मला वाटलं पन्हाळ्याचा खोडा उखडायचा हाय, एल्गाराचा मनसुबा असल. फिरंगोजी मंडचे बोलले. नाही किल्लेदार, आता पन्हाळ्यावर चाल घेणं म्हणजे हाकनाक हाताची माणसं गमावून बसणं आहे. आम्हास ते नाही रुचत. जिजाऊंनी फिरंगोजींची समजूत काढली. माँसाहेबांचा निरोप घेऊन फिरंगोजी चाकणला जायला निघाले. त्यांना शंभूबाळाच्या लळ्याचा लगाव होता. राजे नव्हते म्हणून मुजरा धाकलं राजं म्हणत फिरंगोजींनी शंभूबाळांना मुजरा घातला. धावत जवळ येऊन फिरंगोजी मांडीभोवती आपल्या हातांचा फेर टाकीत बाळराजेवर बघत म्हणाले, आम्ही तुम्हाला वेढा भरणार फिरंगोजीबाबा, नाहीतर घेऊन चला आम्हास चाकणला. त्यांचे मांडीभोवती वेढलेले हात अल्लादीनने सोडवीत गंभीर झालेले फिरंगोजी स्वतःशीच बोलल्यागत बोलले, तुम्हावानी न्हानपण समद्यासनीच लाभत असतं तर लई बेस झालं असतं धाकलं धनी. जिजाबाईंच्या मनाचे सारे थोरपण आता ढासळू लागले. जौहरच्या वेढ्याला पुरते 4.25 महिने लोटले होते. राजांनी राजगडाला पाठमोरे होऊन आता बक्कळ 11 महिने मागे हटले होते. उभ्या गडावर चिंतेचा विचित्र ताण पसरला. जिजाऊंनी साऱ्यांशीच बोलणे टाकले. गडावर कोसळणाऱ्या पाऊस लोटाकडे स्वतःला हरवून बघताना त्यांना वाटू लागले की सारं आभाळ उरी फुटावं. हत्ती सोंडेने पाणधारा धोधो कोसळाव्यात. राजांची काही बरी वाईट खबर कानावर पडण्यापेक्षा हा उभा राजगड पाणलोटात विरघळून जावा. पण शंभूबाळांना समोर बघताना त्यांचे हे विचार कुठले कुठे धावणी घेत निघून जात होते. धाराऊने जिजाबाईंच्या देवमहालात पूजेचा सरंजाम नेहमीच्या तबकात मांडून ते देव्हाऱ्यासमोरच्या पाटावर ठेवले. धाराऊने जिजाबाईंच्या देवमहालात पूजेचा सरंजाम नेहमीच्या तबकात मांडून ते देव्हाऱ्यासमोरच्या पाटावर ठेवले. तिच्या शेजारी बाळराजे उभे होते. या देवमहालात आपले आबासाहेब कैक वेळा जिजाऊंच्या पायाचे दर्शन घ्यायला आलेले त्यांनी पाहिले होते. बरेच दिवस झाले आबासाहेब दिसत नाहीत या विचाराने गोंधळलेल्या शंभूबाळांनी धाराऊला विचारलं, धाराऊ, वेढा कसा असतो? कुठं राहतो? धाराऊने चमकून बाळराजांकडे बघितले. मला काही ठाव नाही. असलं काही बाही नगा इचारू. धाराऊ कळवळून बोलली. पूजेचा सरंजाम बायजवार लागला आहे की नाही याचा फेरतपास घेण्यासाठी तिने पाटावरच्या तबकाकडे बघितलं. नैवेद्याच्या वाटणीतली गूळखड्याला काळ्यामिट्ट मुंग्यांनी घेरून टाकलेले तिला दिसले. बाहेरच्या पावसाच्या पांगोळ्यांनी हैराण झालेल्या मुंग्या देवमहालाच्या उभाऱ्याला आत आल्या होत्या. वाटीतला तो मुंग्यांनी घेर भरला गुळखडा बघताना धाराऊला कसेतरीच वाटले. पुढे होऊन त्या हातांनी साऱ्या काळ्यामिट्ट मुंग्या वारून तिने तो गुळाचा खडा उचलला आणि दुसऱ्या वाटीत ठेवला.
शंभूबाळांचे बोट धरून त्यांना माँसाहेबांचे दिवस दर्शन करवण्यासाठी ती जिजाबाईंच्या खासे महालात आली. तेवढ्यात खबीरगीर विश्वास नानाजी येताना दिसला. त्यांचा चेहरा उजळ दिसत होता. मुजरा रुजू करून छाती फुगवून त्याने जबानीचा मावळी गोट खुला केला. मासाब, कलच्या पुनवच्या राती राज जव्हरच्या वेढ्यातनं सलामत निसटलं. विश्वास, राजे सलामत सुटले? सांग लवकर. सारा करीना सांग, कसे कसे सुटले आमचे शिवबाराजे? कुठे आहेत? कधी येणार आमच्या सामने? सांग. जिजाबाई बैठकीवरून उठून विश्वासच्या समोर आल्या. त्यांचे डोळे थपथपलेले होते. विश्वास भरल्या उराने सांगू लागल्या. कलच्या पुनवच्या राती राजं पन्हाळगडाच्या राजदिंडीनं 600 बांदलांनिशी गड उतार झालं. बादलांनी राजासनी एका पालखीत बसवून विशाळगडाच्या रोखानं अंधारात धाव घेतली. पर गनिमाला राजा निसटल्याचा सासूद लागला. जव्हरचा जावई सिद्दी मसूद 1,500चं घोडदळ घेऊन बांदलांच्या पाठलागावर पडला. रातभर चिखलराडीतनं झाडाझाडोऱ्यातनं बांदलांनी खांदे बदलत राजांची पालखी 14 कोसावर गजापूरच्या घोडखिंडावर आणली. तवा बघाटलं होतं. खिंडीजवळ मसूदचं हबशी ऐन पिछाडीला आल्यालं बघून हिरडसमावळ्याच्या बाजीप्रभू देशपांड्यांनी शिबंदीच्या 2 फाळ्या केल्या. एक राजांच्या संगट देऊन त्यांसनी विशाळगडाच्या वाटाला लावलं. बाजी आणि त्याचे धाकला भाऊ फुलाजी दोघं 300 बांदलांनिशी घोडखिंडीचा थोपा करायला मागं राहिलं. खिंडीला भिडलेल्या हबशाबरोबर बाजी आणि बांदल 7 प्रहार पट्ट खेळलं. राजं विशाळगडाच्या पायथ्याला आलं तर गडाला सुर्व्याचा आणि पालकरांचा घेर पडल्याचा होता. राजांनी हर हर महादेव म्हणत तो घेर फोडून काढला. 2 वेडं फोडून राजा विशाळगडावर हाईत, उद्या हिकडं येणार हाईत. पर काय झालं विश्वास, बोल. जिजाबाईंना विश्वासचा खुललेला आवाज बदललेला जाणवला. पर मासाब, घोडखिंडीवर हबशांचा थोपा करताना सारं 300 बादलं आणि बाजी आणि त्यांचा धाकला भाऊ फुलाजी कामी आलं. उलट्या काळजाच्या हबशांनी साऱ्यांची प्रेतं घोड्यांच्या टापाखाली चिखलात रगडत खिंड पार केली. विश्वासची खबर ऐकताना माँसाहेब स्वतःसाठी बेखबर झाल्या. त्यांच्या डोळ्यांसमोर बाजींची मुद्रा उभी राहिली. गजापूरची घोडखिंड पिंडदान करून शांत झाली होती. बांदल धुतलं पेटवून स्वामी कार्यावर खर्ची पडले होते. हबशी तरसांच्या डोळ्यात तांबट धूळ फेकून सह्याद्रीचा सिंह सुटला होता. गजापूरची घोडखिंड बाजीच्या रणगाजीने गाजीपूरची खिंड झाली. त्यांच्या शोभणाऱ्या नावाने बाजीपूरची खिंड झाली. बांदलांच्या नेकजात पवित्र आत्म्यांच्या साक्षीसाठी पावनखिंड झाली. राजगडाच्या पाली दरवाजावरची नौबत लईत दुडदुड लागली. विशाळगडाहून कूच झालेले राजे राजगड चढत होते पुरत्या 11 महिन्यानंतर. तर मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या महाराजांसाठी मावळ्यांनी प्राण वेचलेले आहेत. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.